हवामान विभागानुसार येत्या दहा जूनपर्यंत मोसमी पाऊस महाराष्ट्रात दाखल होण्याची शक्यता आहे. यंदा राज्यात वेळेपूर्वीच मान्सून दाखल होणार असून पावसाचं प्रमाण हे दरवर्षीपेक्षा सरासरीपेक्षा अधिक असणार असल्याचा अंदाज हवामान विभागाकडून वर्तवण्यात आला. राज्यातील काही भागात मात्र पावसाला सुरुवात झालेली पाहायला मिळतेय, तर काही ठिकाणी अद्यापही उष्णतेचा सामना हा नागरिकांना करावा लागतोय. अमरावती येथे बेचाळीस अंश सेल्सिअस कमाल तापमानाची नोंद झाली, तर बीड येथे बावीस अंश सेल्सिअस हे सर्वात कमी किमान तापमान नोंदवण्यात आलं. आज आपण राज्यामध्ये उद्या हवामान कसं असेल हे जाणून घेऊयात. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा.
मुंबई, ठाणे, पालघर आणि रायगडमध्ये पुढील अठ्ठेचाळीस तासात पावसाचा अंदाज वर्तवण्यात आला. तर काही भागात उष्णतेच्या लाटेची शक्यता आहे. तर रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या ठिकाणी उद्या मेघगर्जना आणि सोसाट्याच्या वाऱ्यासह पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. तर मुंबईमध्ये बत्तीस अंश सेल्सिअस कमाल तर सत्तावीस अंश सेल्सिअस किमान तापमान असेल. पुण्यामध्ये पावसानं दमदार हजेरी लावली असल्याचं चित्र आहे. ताशी चाळीस ते पन्नास किमी वेगानं वाहणारे वारे, ढगांचा गडगडाट, विजा आणि काही भागात गारा पडल्याचंही यावेळी अनुभवायला मिळालं. विविध भागांमध्ये तब्बल एक ते दोन तास सुरू असलेल्या या पावसामुळे मंगळवारी सायंकाळी पुणेकरांना आल्हाददायक वातावरणाची अनुभूती मिळाली. उद्या देखील शहरामध्ये पावसाची शक्यता वर्तवली जाते. तर पुण्यात तीस अंश सेल्सिअस कमाल तर पंचवीस अंश सेल्सिअस किमान एवढं तापमान असेल. कोल्हापूर, इचलकरंजीसह जिल्ह्याच्या अनेक भागात जोरदार पावसानं हजेरी लावली. वादळी वारा, विजेच्या कडकडाटासह आलेल्या पावसाने परिसर चिंब झाला. शिवाय उकाड्यानं हैराण झालेल्या नागरिकांना सुखद गारव्याचा दिलासा मिळालाय. उद्या देखील पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. तर उद्या एकतीस अंश सेल्सिअस कमाल तर सव्वीस अंश सेल्सिअस किमान एवढं तापमान कोल्हापूरमध्ये असेल. विदर्भात पावसासाठी पोषक वातावरण तयार झाल्याची माहिती हवामान विभागानं दिली आहे. पावसासाठी पोषक वातावरण निर्माण झाल्यानं विदर्भासह मराठवाडा आणि महाराष्ट्राच्या अन्य भागात पावसाची शक्यता आहे. परंतु पावसाचं जरी चित्र असलं तरीही उष्णता मात्र कमी झालेली नाहीये. काही ठिकाणी चाळीस अंश सेल्सिअस तापमान पार केलेलं आहे. चंद्रपूर, अकोला, नागपूर या ठिकाणी तापमान येत्या काही दिवसात कमी होईल असं हवामान विभागानं म्हटलंय. तर चंद्रपूरमध्ये एकोणचाळीस अंश सेल्सिअस कमाल तर सव्वीस अंश सेल्सिअस किमान एवढं तापमान असेल. मराठवाड्यात वादळी वाऱ्यासह पावसाचा इशारा हवामान विभागानं दिलाय. छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी या ठिकाणी अद्यापही उष्णतेची लाट पाहायला मिळते. पाच जूनपासून मराठवाड्यात पावसाची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये उद्या अडतीस अंश सेल्सिअस कमाल तर एकोणतीस अंश सेल्सिअस किमान एवढं तापमान असेल. जिल्ह्यात शेतकऱ्यांनी पेरणीची तयारी पूर्ण केली आहे. काही ठिकाणी बागायतदार शेतकऱ्यांनी पेरण्या सुरू केल्या. कोरडवाहू शेतकरी मात्र पावसावर अवलंबून असल्यानं ते पावसाची चातकासारखी वाट पाहतात. केव्हा एकदाचा दमदार पाऊस पडतोय आणि पेरण्या केव्हा होत आहेत असं सध्या महाराष्ट्रात चित्र आहे.